नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला इंटरनेटवर जर एखादी गोष्ट शोधायची असेल तर आपण आतापर्यंत Googleचं सर्च इंजिन जे आहे ते ऐकलेलं होतं किंवा वापरत होतो आपण. आता हे Googleचं सर्च इंजिन जे आहे त्याच्यावर तुम्ही एखादा टॉपिक जेव्हा सर्च करतात त्यावेळेला तो तुम्हाला हजारो लिंक्स समोर आणून देतो. नंबर ऑफ पेजेस असतात त्याचे. पहिल्या पेजवर एक सात आठ दहा लिंक असतात. त्या स्पेसिफिक लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर मग पुढच्या पेजवर तो घेऊन जातो, ज्याच्यावरती वेबसाईट असते, तिथे तो टॉपिक असतो, तो तुम्ही शोधायचा. तुम्हाला हवा असलेली गोष्ट तुम्हाला शोधावी लागते. म्हणजे तो त्या रिसोर्स पर्यंत घेऊन जाईल, त्या वेबसाईट पर्यंत घेऊन जाईल, पण त्या वेबसाईटवरचा पुढचा जो भाग असेल, तुमचा स्पेसिफिक काय तुम्हाला जो काही एलिमेंट शोधायचा आहे तो मात्र तुम्हाला शोधत बसावा लागेल आणि याच्यात खूप वेळ जातो. जे रिसर्च करणारे लोक असतात किंवा जे अभ्यास करणारे विद्यार्थी असतात त्यांना गुगलवर जाऊन शोधा वगैरे याच्यात खूप वेळ जायचा. पण जसा ए आय आला मग विद्यार्थ्यांना ए आयची चांगल्या प्रकारे मदत व्हायला लागली. चॅट जीपीटी वगैरे सारखे जे टूल्स आहेत त्याच्यावर विद्यार्थी स्पेसिफिक प्रश्न विचारतात आणि त्यांना स्पेसिफिक उत्तर त्या ठिकाणी मिळायला लागलं. त्यामुळे त्यांचं सर्चिंगचं काम जे ते गुगलवर जाऊन करायचे त्यातलं जवळपास ते साठ ते सत्तर टक्के काम आता चॅट जीपीटी वगैरे सारख्या टूल्सवर करायला लागले. आणि मग निश्चितच याचा परिणाम गुगलच्या सर्च इंजिनवर होणार आहे. आता गुगल ही एवढी मोठी कंपनी आहे आणि त्यांनी ए आयवर खूप सारं काम करून ठेवलेलं आहे. मग ते गुगल सर्च इंजिन बदलणार नाहीत का? निश्चितच बदलतील. आणि मग त्यांनी गुगल सर्च इंजिनमध्ये देखील ए I integrate केलं आणि एक नवीन ए I mode त्यांनी त्याच्यासाठी प्रोव्हाइड केला. हा ए I mode जो आहे गुगल सर्च इंजिनचा तो सध्या एक्सपेरिमेंटल आहे, म्हणजे त्याच्यात अजून नवीन नवीन गोष्टी ऍड होत राहणार आहेत. सुरुवातीला हा ए I mode फक्त युएस मध्ये एनेबल होता आणि आनंदाची गोष्ट अशी की तो आता भारतात देखील एनेबल झालेला आहे. आता गुगलचा हा ए I mode आपण आपल्या पर्पजसाठी कशा पद्धतीने तो ऑन करू शकतो, एनेबल करू शकतो आणि कशा पद्धतीने आपण तो वापरू शकतो हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आता तुम्ही डायरेक्ट गुगल सर्च इंजिन सुरू केलं तर तुम्हाला तो ए I mode सुरुवातीला दिसणार नाही जर तुम्ही तो ऑन केलेला नसेल तर. मग आपल्याला तो सुरुवातीला एनेबल करावा लागेल, म्हणजे ऑन करावा लागेल आणि मग त्याचा उपयोग आपल्याला करता येईल. आता हा ए I mode कसा ऑन करायचा हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला ए I mode on केल्यानंतर मग तुम्हाला त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा, ए I mode वापरून आपण सर्चिंग कसं करायचं एखाद्या टॉपिकचं, ते देखील आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजची व्हिडिओ ही नक्कीच तुम्हाला आवडेल आणि जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर. ए आयच्या खूप साऱ्या व्हिडिओज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवर जे आपली आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाची एक प्लेलिस्ट आहे मी तयार केलेली आणि त्याच्यात आतापर्यंत खूप सारे टूल्स मी शिकवलेले आहेत, अगदी मराठी भाषेमध्ये सगळे आणि स्टेप बाय स्टेप मी शिकवलेले आहेत, तर त्याचाही तुम्हाला आनंद घेता येईल. चॅनलला सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आम्ही अपलोड केल्यावर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला आता जास्त वेळ न घेता मी तुम्हाला प्रॅक्टिकली ए I mode कसा वापरायचा ए आयचा गुगलचा, तो आपण या ठिकाणी बघूयात. ओके, बघा आता आपलं गुगलचं जे सर्च इंजिन आहे ते तुम्ही सुरू केल्यानंतर तुम्हाला ते असं दिसतं जसं आता तुम्ही समोर बघताय. गुगल डॉट कॉम ही त्यांची वेबसाईट आहे आणि आपण गुगल डॉट कॉम वेबसाईटला गेलो की तुमच्यासमोर एक सर्च इंजिन आहे आणि या सर्च इंजिनमध्ये तुम्ही या ठिकाणी सर्चिंग करतात. याचे काही बेसिक फीचर ऑलरेडी होते, जसं की खाली तुम्हाला समजा सर्चिंग हिंदीमध्ये हवं आहे, तुम्ही इथे हिंदी सर्च करतात. लँग्वेजेस तुम्हाला भारतातल्या ज्या आहेत त्या वापरता येतात, हिंदी, वारणा, मराठी. म्हणजे आपण समजा मराठीवर क्लिक केलं तर तुम्हाला हे सर्चिंग मराठीमध्ये करता येईल, गुजराती. हे ऑप्शन, हे फीचर त्याच्या आधीपासूनचे आहेत, बरोबर आहे. पण पद्धत जी आहे शोधण्याची किंवा सर्च करण्याची ती आपली पारंपरिक आहे. आता आपल्याला ए I mode वापरून हेच सर्चिंग करता येतं. तुम्ही सगळ्यांनी याच्यावर सर्च केलेलंच आहे. आता आपण कम्पेअर करू की आपलं पारंपरिक सर्च जे होतं ते आणि आता ए आय मोडने कसं सर्च करतात ते आपण बघणार. आता इथे ए I mode कसा आणायचा बघा, या ठिकाणी बाजूला इथे एक बटन येणार आहे ए आय मोडचं, ते आता सध्या दिसत नाहीये, मग ते ऑन करावं लागतं. ते ऑन करण्यासाठी इथे वरती बघा तुम्हाला लॅब्स नावाचं ऑप्शन दिसतोय बघा. गुगल लॅब्सचे जे काही एक्सपेरिमेंट आहे ते इथे असतात. तुम्ही इथे लॅब्सवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो ए I mode आहे बघा, हे पहिलंच फीचर दिसतंय बघा ए I mode, त्याला तुम्ही काय करा, टर्न ऑन करा. इथे ए I mode on करायचं आहे आपल्याला, तुम्ही याच्यावर क्लिक करा आणि आता ए I mode जो आहे तो ऑन झालेला असेल. आता आपण बॅक जाऊ आपल्या गुगलमध्ये, इथे अजून दिसत नाही. आता तुम्ही रिफ्रेश करा याला आणि बघा इथे तुम्हाला ए I mode आलेला दिसतोय बघा. आता हे जे बटन दिसतंय आता ए आय मोडचं, हे आधी नव्हतं. हे कसं आणलं सगळ्यांनीच बघितलं की मी इथे क्लिक केलं आणि इथून ते बटन आपल्याला ऑन करता आलं. आता तुम्ही देखील तुमच्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही ह्याला ऑन करू शकता. सेम प्रोसेस, मोबाईलच्या गुगल सर्च इंजिनला जा आणि इथे एक्सपेरिमेंट जे आहे त्याचं लॅब्स, तिथे जाऊन तुम्ही त्याला ऑन करून घ्या. आता हा ए I mode कसा वापरायचा बघा. आता इथे आपण ए आय मोडवर क्लिक करू आणि तुम्हाला ए आय मोडमध्ये सर्चिंग करता येईल. आता बघा, आता सर्चिंगचा वे बदलला याचा. आता तो आपल्याला म्हणतो आस्क एनिथिंग. आता वेगवेगळ्या प्रकारे याची प्रॅक्टिस करू आपण. समजा आपल्याला ऑनलाईन एखादा टी शर्ट विकत घ्यायचा आहे, आपण काय केलं असतं, गुगलवर गेलो असतो, म्हणजे आपली पारंपरिक पद्धत मी तुम्हाला दाखवतो बघा. समजा आपण काय केलं असतं, आता इथे गुगलवर होतो आपण, मी इथे सर्च केलं असतं ऑनलाईन टी शर्ट, इथे असं सर्च केलं असतं ऑनलाईन टी शर्ट, ठीक आहे. मग इथे मी ऑनलाईन टी शर्टला किंवा फॉर मेन असं स्पेसिफिक दिलं असतं आपण, online T shirt for men. मग त्याने काय केलं असतं बघा, इथे आता हे आपल्याला तो साईट्स दाखवतोय बघा या सगळ्या. इथे खाली तुम्हाला दिसतं बघा ॲमेझॉनवर आहेत टी शर्ट्स, तुम्ही परत स्क्रोल करून खाली जा. हा, इथे तुम्हाला हे सगळे ऑनलाईन प्लॅटफॉर्म जेवढे ते बघा, मॅक्स फॅशन आहे, हे दुसरी आहे, खूप सारे आहेत आता, ए जिओ आहे, हे तुम्ही बघतायत इथे तुम्ही असं स्क्रोल करत करत जाणार, एक दोन साईट्स बघणार, शेवटी आपल्याला शेवटी लिमिट आहे, कुठेतरी आपण म्हणणार की बस आता कुठे जास्त पुढे जायचं नाही. आणि तुम्ही इथे खाली बघा, आता तुम्हाला या ठिकाणी पुढे दिसतंय बघा page two, page three, four, five, six, अजून नेक्स्ट म्हटलं तर याच्या पुढचं पण पेज येईल. म्हणजे आता पहिल्या पेजवरच्या एवढ्या लिंक्स आपण बघत होतो, आपण ह्या बघत बघत बघण्यास बघण्यातच आपण थकून जाऊ. कदाचित असं असू शकतं की पेज टूवर याच्यापेक्षा चांगलं एखादं प्रॉडक्ट विकणारी साईट असू शकते जी त्या सर्च इंजिनमध्ये समोर नाही आहे. मग तुम्ही पेज टूला जर क्लिक केलं तर इथे पेज टूचे पुन्हा तुम्हाला ऑप्शन दिसतील. तुम्ही परत पेज टूमध्ये वेगवेगळ्या वेबसाईट्स बघणार, कम्पेअर करणार, म्हणजे सगळं तुम्हाला शोधत बसावं लागेल. त्याच्यावर नाही सापडलं तुम्ही पेज थ्रीवर जाणार. कल्पना करा, बऱ्याच जणांना तर हे पेजेस असतात हे पण माहिती नाही आहे, खाली कोणी स्क्रोल करून जातच नाही. मॅक्झिमम जेवढं समोर दिसतं त्याच्यातच लोक बघून घेतात आणि इथून एक्झिट होऊन जातात. पण आता हा ए I mode आल्यामुळे काय झालं बघा, आता तर हेच काम आपण जर ए आय मोडने केलं तर आपलं काम किती स्पेसिफिक होणार आहे बघा. आता मी इथे ए आय मोडला जातो आणि मी त्याला इथे सांगतो की मला एक टी शर्ट घ्यायचा आहे. आपण जसं बाकीच्या चॅट जी पी टी वगैरे टूल बरोबर बोलतो तशा पद्धतीने बोलायचं आहे की मला एक टी शर्ट घ्यायचा आहे, टी शर्ट मला रेड कलरचा हवा आहे आणि कमी किमतीचा असला पाहिजे आणि तो मला तू सर्च करून दे. मग मी त्याला सांगतो search a T shirt T shirt for me in red red colour and having low price. ठीक आहे, बघा आता मी इथे सर्च करतोय, मी त्याला स्पेसिफिक दिलंय तर तो आता माझ्यासाठी टी शर्ट सर्च करेल. हे बघा आता तो ए आय मोडमध्ये कशा पद्धतीने काम करतोय बघा, आणि सगळ्या साईट कम्पेअर करेल, त्याच्यातून अशा साईट्स तो मला इथे दाखवेल. बघा साईडला दिसतंय इथे आता की ज्याच्यावर रेड कलरचा टी शर्ट असेल. आता इथे तो काही शर्ट्स वगैरे पण दाखवतोय आणि कुठल्या कुठल्या साईट्सवर त्याला ते मिळालं, आणि तो इथे आपल्याला कम्पेअर करून पण सांगतो बघा. त्याने ऑप्शन्स दिलेत बघा इथे, इथे त्याने दिले आपल्याला की youth first men printed casual shirt available आहे मल्टी कलरमध्ये, दोनशे साठ रुपये त्याची किंमत आहे. इथे हे दुसरं दिलं आहे आणि इथे तुम्ही स्क्रोल करून हे वाचू शकता सगळं, कम्पॅरेटिव्हली सगळं खूप छान दिलेलं असतं. आणि प्लस आपल्याला वाटलं की याच्यातलं आता सगळ्यात कमी प्राइजेसच्या इथे असणार आहेत, आपण याच्यावर क्लिक केलं या नंबर ऑफ साईट्सवर, तीन साईट्स त्यांनी शोधल्या आहेत की ज्याच्यावर कम्पॅरेटिव्हली स्वस्तात हे टी शर्ट्स मिळतील. मग तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं की तो त्या साईटवर घेऊन जाईल. आणि हे बघा सगळे रेड टी शर्ट आपल्यासाठी त्यांनी शोधून ठेवले बघा, रेड कलरचे शर्ट, टी शर्ट, सगळा मॅक्झिमम रेड पॅटर्न तुम्हाला दिसतोय बघा याच्यामध्ये, हे बघा. आणि हे मग आपण इथून आपला पारंपरिक पद्धतीने मग याला मला परचेस करायचं आहे, मी परचेस करू शकतो. लो प्राइस असलेल्या म्हणजे सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर तो सर्च करतो आणि त्याच्यातल्या सगळ्यात स्वस्त कुठे असतील बरोबर त्याच लिंक तो आपल्याला या ठिकाणी स्पेसिफिक आणून देतो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे झालं तुमचं शॉपिंगची एक यूज केस. तुम्हाला कुठलाही प्रॉडक्ट शोधायचा असेल ऑनलाईन तर तुम्ही आता ए आय मोडवर जाऊन हे शोधू शकतात.
ही एक यूज केस झाली. आपण परत बॅक जाऊ. आता मला समजा एखाद्या विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि तो अभ्यास करण्यासाठी म्हणून मला काही ट्युटोरियल्स हवे आहेत. कुठलाही एखादा विषय आपण घेऊ. समजा मला जावा प्रोग्रामिंग लँग्वेज शिकायची आहे आणि त्यासाठी मला चांगले ट्युटोरियल्स कुठे आहेत हे मला शोधायचे आहेत. मग तो शोधून देईल मला. मी त्याला असं म्हणतो, search search best tutorials for learn Java programming language. आता तुम्ही तुमच्याशी रिलेटेड एखादा विषय सर्च करा. बघा, ही मी सर्च जर पारंपरिक पद्धतीने केलं तर तो खूप वेबसाईट्स दाखवेल. आता मी याला काय करतो, याला ए आय मोडमध्ये टाकतो. मी आता ए I mode on करतो. सेम क्वेरी मी त्याला ए आय मोडमध्ये विचारतोय. बघा आता, search best tutorials for learn Java programming, आणि त्याने मला वेगवेगळ्या प्रकारचे इथे रिसोर्सेस त्याच्याबद्दल माहिती पण देतोय तो इथे. आणि इकडे जर तुम्ही बघितलं आता जावाचे असे काही ट्युटोरियल्स तो मला देतोय की जिथून मी चांगल्या प्रकारे सर्च करू शकतो किंवा लर्न करू शकतो. इथे क्लिक करा. बघा, आता सगळ्यात पहिला मी याचा एक्सपिरियन्स घेतला आहे. गीक्स फॉर गीक्स नावाची जी साईट आहे रिअली बेस्ट आहे. इथे तुम्ही जाऊन जावाचे ट्युटोरियल्स, जावा लँग्वेज सर्च करू शकतात किंवा शिकू शकतात. खूप बेस्ट मटेरियल याच्यावर दिलेलं असतं. ठीक आहे, भरपूर ऑप्शन्स आहेत इथे. त्याने दुसरा दिला आहे आपल्याला इथे twenty nine best websites for learn Java programming, इथूनही तुम्ही जाऊ शकतात. Twenty six Java tutorials for by people beginners to advance, म्हणजे भरपूर काही रिसोर्सेस तो स्पेसिफिक जावाचे आपल्याला या ठिकाणी देतो आणि जे बेस्ट असतील ते आपल्यासाठी तो आणून देतो. म्हणजे तुम्हाला एखादा विषय शिकायचा असेल तर तुम्ही त्या विषयाशी निगडीत ट्युटोरियल्स किंवा काय बघू शकतात. समजा मला असं एखादं यूट्यूब चॅनल शोधायचं आहे की ज्याच्यावर मला पायथन लँग्वेज चांगल्या प्रकारे शिकवलेली असेल, मग मी इथे सर्च करतो. इथे मी असं म्हणतो त्याला search search Python videos videos in YouTube, आणि कोणत्या पाहिजे मला best, search best Python videos असं मी त्याला म्हणतो, best search best Python videos in YouTube. Okay, यूट्यूबमध्ये पायथनच्या बेस्ट व्हिडिओज मला सर्च करून दे आणि ज्याच्यामध्ये काही स्पेसिफिक टॉपिक कव्हर केलेले असतील, in which in which sequence sequences are covered. ठीक आहे, आता सिक्वेन्सेस म्हणून एक पायथनमधला टॉपिक आहे आणि तो ज्याच्यामध्ये कव्हर केलेला असेल अशा यूट्यूबच्या व्हिडिओ मला शोधून दे. बघा, आता तो अशा व्हिडिओ सर्च करेल की ज्याच्यामध्ये सिक्वेन्सबद्दलची चांगल्या प्रकारे माहिती दिलेली असेल. सगळ्या पायथनसाठीचे सोर्सेस त्याने आणले. बघा इथे इथे तो नाईन साईट्स आपल्याला देतोय ज्या की इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे पायथन शिकवत असतील. तुम्ही याच्यातली एखादी यूट्यूब व्हिडिओ बघा, त्याच्यात तुम्हाला पायथन खूप चांगल्या प्रकारे शिकवलेलं असेल.
एखादी स्पेसिफिक लँग्वेजमध्येच तुम्हाला शिकायचं आहे, मग तुम्ही त्याला ती लँग्वेज पण सांगा की तुम्ही असं म्हणा इथे की मला हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये जी कुठली लँग्वेज तुम्हाला हवी आहे त्या लँग्वेजमध्ये एखादा पर्टिक्युलर टॉपिक शिकवणारी यूट्यूबची व्हिडिओ आणून दे, तो बरोबर त्या पद्धतीने व्हिडिओ शोधून आणून देईल. म्हणजे आपलं सर्चिंगचं काम जे आपण पारंपरिक पद्धतीने गुगलवर करत होतो ते ए आय मोडमुळे कसं सोपं झालं हे तुमच्या लक्षात येत आहे. कम्पेअर पण करेल तो. तुम्ही त्याला जर समजा दोन प्लॅटफॉर्म्स दिले आणि त्याच्यातल्या प्राईस कम्पेअर करून सांगतो, तो कम्पेअर करेल. ए आयवर तुम्ही जे जे करू शकता, चॅट जी पी टी किंवा जेमिनीवर तुम्ही जे काय करतात ते सगळं इथे करता येईल, पण वेगळ्या पद्धतीने. मेथड वेगळी याची बघा. तुम्ही चॅट जी पी टी वापरत असाल तर त्याच्यावर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला आउटपुट मिळतो आणि हे सर्चिंग पद्धतीनेच आपल्याला तो वेगळं काहीतरी दाखवतो आहे. अशा पद्धतीने हा ए I mode जो आहे तुम्ही स्वतः एक्सप्लोअर करा, स्वतः वापरा. तुमच्या मोबाईल फोनमध्ये देखील तो चालेल, तुमच्याकडे डेस्कटॉप, लॅपटॉप, काही कॉम्प्युटर्स असतील त्याच्यावर तुम्ही वापरून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स जो आहे आता ए आय मोडचा तो तुम्ही शेअर करा, कमेंट करा आपल्या चॅनलवर आणि या व्हिडिओवर, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही किती ए आय मोडचा उपयोग करता आहात किंवा तुम्हाला हे फायदेशीर ठरलं का, ए I mode आपल्यासाठी उपयुक्त आहे का, त्याच्यावर कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडली असेल तरच लाईक करा. आपण पुन्हा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.